नमस्कार, मी Avaliyapravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एसटी महामंडळाने 3/7/2024 रोजी एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकाचा विषयच असा होता की प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन साजरा करण्याबाबत. आता या टायटलवरूनच तुम्हाला समजलं असेल की प्रवासी राजा दिन याचाच अर्थ प्रवाशांच्या ज्या समस्या आहे त्या समस्या एसटी महामंडळ आता जाणून घेणार आहे आणि त्या निवारण्याचं काम एसटी महामंडळ आता करणार आहे. आता हे परिपत्रक नेमकं काय सांगतंय, हा जो प्रवासी राजा दिन आहे हे एसटी महामंडळ कुठे नेमकं साजरं करणार आहे, कसं साजरं करणार आहे, याचं स्वरूप काय असणार आहे, त्यामुळे याबद्दलचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ म्हटलं तयार करावा, कारण की बऱ्याच जणांच्या शंका कुशंका होत्या की हा फक्त मुंबईतच होणार आहे की महाराष्ट्राच्या विविध भागात होणार आहे, कसं ह्या दिवसाला अप्रोच केलं जाईल की एसटी महामंडळ आपल्याला अप्रोच करणार आहे. त्यामुळे याची सर्व माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण पाहत आहात एसटीची सोपी गोष्ट. तर मित्रांनो, एसटी महामंडळाने जे परिपत्रक काढलं आहे ते परिपत्रक मी तुम्हाला दाखवतो, त्यामुळे तुम्हाला एक आयडिया येईल की हे परिपत्रक कशा संबंधित आहे. आपल्या स्क्रीनवरती हे परिपत्रक दिसत असेल की 3/7/2024 रोजी एसटीचं जे मध्यवर्ती कार्यालय आहे मुंबई सेंट्रलला, तर तिथून हे परिपत्रक एसटी महामंडळाचे MD आहेत माधवजी कुसेकर साहेब त्यांच्या सहीचं हे परिपत्रक आहे. त्यामुळे या पत्राला खूप वेटेज आहे. कोणत्या महाव्यवस्थापकाचं हे पत्र नाही, तर एसटीचे जे MD आहे जे नवीन आलेले त्यांचं हे पत्र आहे. कदाचित त्यांची जी अभिनव संकल्पना असणार आहे आणि या संकल्पनेचा फायदा प्रवासी मित्रांना आणि कामगार मित्रांना देखील होणार आहे असं मला वाटतं आहे. कारण की या परिपत्रकात लिहिलेलं आहे की जवळजवळ दिवसाला नाही म्हटलं तरी सरासरी 54 लाख प्रवाशांना एसटी महामंडळ सेवा देते आणि ह्या सेवा देण्यासाठी 90,000पेक्षा जास्त कर्मचारी कर्तव्यावर आहेत. त्यामुळे हे जे प्रवासी आहे हे प्रवासी मायबाप आहेत, आपले दैवत आहेत. त्यामुळे ह्यांची सेवा करण्यासाठी त्यांना ज्या काही त्यांच्या दैनंदिन प्रवासामध्ये, त्यांच्या बसमध्ये, बस स्टँडमध्ये जी काही अडीअडचणी आहेत तर त्या अडीअडचणी अनेक प्रकारच्या असू शकतात. जर का तुम्ही बस स्टँडवरती गेलं तर जे टॉयलेट्स आहेत ते टॉयलेट स्वच्छ असले पाहिजे, निर्जंतुक असले पाहिजे. आपण प्लॅटफॉर्मवरती बसतो तर तिकडच्या ज्या जागा आहे ती व्यवस्थित असले पाहिजे, बाकडे स्वच्छ असले पाहिजे. कॅन्टीन्सबाबत काय समस्या असतील, कोण जर का जास्त चार्ज घेत असेल किंवा चांगली नसेल, फूड क्वालिटी चांगली नसेल, इतर कोणत्याही ज्या शंका असतील त्या शंकाचं निरसन करण्याचं एसटी महामंडळाने या परिपत्रकात म्हटलेलं आहे. त्यासोबत आपण एसटी बसने प्रवास करतो तर आत्ता रिसेंटली आपण पाहतोय ते एसटीकडे बऱ्याच जुन्या बसेस आहेत. मग या जुन्या बसेसने प्रवास करताना प्रवाशांना काय अडचणींचा सामना करतो, आता आपण पाहतो की बरेच सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहेत की बसेसचं छत तुटलेलं आहे, बसेसचं टप उडून गेलेलं आहे, पावसाळ्यामध्ये शिवशाहीसारख्या चांगल्या बसेससुद्धा गळत आहेत किंवा कर्मचारी जे आहेत एसटीचे चालक वाहक त्यांनी जर का तुमच्याशी सौजन्यपूर्ण वागणूक जर का केली नाही तर त्याबद्दल काय ॲक्शन घेता येईल, त्याबद्दल काय तक्रार घेता येईल का, तर याची सिस्टीम आहे ती सिस्टीम सुधारण्यासाठी डॉक्टर माधव कुसेकर एसटीचे जे MD आहेत तर त्यांनी ही एक प्रवासी राजा दिन ही अभिनव संकल्पना राबवलेली आहे. आणि ह्याचं जे टायटल आहे ते प्रवासी राजा, म्हणजे प्रवाशाला एका राजाप्रमाणे ट्रीट केले, कारण की तो जर का एसटी महामंडळामध्ये समाधानी असेल, सुखी असेल तर एसटीचं जे रेव्हेन्यू आहे ते रेव्हेन्यू वाढणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रवाशांच्या विविध समस्या तर मी तुम्हाला सांगितलेल्याच आहेत, पण हे जे प्रवासी राजा दिन आहे याचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे, तर एसटी महामंडळाच्या परिपत्रकात स्पष्ट म्हटलेलं आहे की 15 जुलै 2024 पासून म्हणजे येत्या सोमवारपासून हा जो प्रवासी राजा दिन आहे तो आपला नजीकचा जो डेपो आहे, बसस्थानक आहे, तर तिथं आठवड्याच्या दर सोमवारी आणि शुक्रवारी हा साजरा होणार आहे. त्यामुळे 15 जुलैला सोमवार आहे आणि सोमवारी हा प्रवासी दिनाचं जे उद्घाटन आहे ते प्रत्येक बसस्थानकात होणार आहे. ह्याचं जे शेड्यूल आहे प्रत्येक विभागाचं, प्रत्येक बसस्टँडचं, या व्हिडिओच्या एंडिंगला मी जोडेल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा. प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी आठवड्याच्या सकाळी 10 ते 2 म्हणजे ह्या वेळेमध्ये जवळजवळ 3 ते 4 तासाचा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये विविध प्रवासी संघटना असतील, प्रवासी असतील, प्रवास करणारे इतर विद्यार्थी असतील, तर त्यांची ज्या काही समस्या आहेत तर त्या प्रत्यक्षामध्ये आपण आगारामध्ये जाऊन तिथं आपण मांडू शकतो. आणि ह्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी नुसत्या तुम्ही मांडणार नाही तर त्या लेखी स्वरूपात द्यायच्या आहेत. आणि या तक्रारी आपण ज्यांच्या समोर सांगणार आहोत तर त्या ज्या पूर्ण जिल्ह्याचे, संपूर्ण विभागाचे जे कंट्रोल आहेत, ज्यांना विभाग नियंत्रक, डिव्हिजन कंट्रोलर असं म्हटलं जातं, तर ते तिथं प्रत्यक्ष येणार आहे. पूर्वी मला आठवतं की प्रवासी अदालत व्हायची आणि प्रवासी अदालत ही नजीकच्या आगारातच व्हायची, त्यामुळे तिकडचे जे आगार व्यवस्थापक आहेत ते प्रवाशांच्या समस्या आहेत त्या ऐकून घ्यायचे. बऱ्याच प्रमाणामध्ये या समस्यांचं निराकरण व्हायचं नाही. त्यामुळे आता जे जे MD आहेत त्यांनी स्वतः हे जातीने सांगितलेलं आहे की ज्या जिल्ह्याचे तुम्ही पालक आहात, विभाग नियंत्रक आहात, तर त्यांनी त्या डेपोला भेट द्यायची आहे. तिथं जे प्रवासी येतील त्यांच्या सर्व समस्या तुम्ही लेखी घ्यायच्या आहेत आणि त्या समस्यांचं तुम्ही पुढे काय करणार याबद्दलचा अहवाल देखील तुम्ही वरिष्ठांना पाठवायचा आहे. आणि याबद्दलचं जो सर्व जी निरीक्षणं आहे, सर्व नोंदी आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने साठवल्या जाणार आहेत. आणि त्या ज्या तक्रारी आहेत, सूचना आहे, ह्यांचं निराकरण जर का समाधानकारक होतं आहे की नाही आहे ह्याचं पूर्ण फॉलोअपसुद्धा स्वतः MD साहेब घेणार आहे. त्यामुळे प्रवाशांच्या दृष्टिकोनातून हा खूप खूप सुंदर उपक्रम आहे. आत्ता एक प्रवासी म्हणून, एक ST प्रेमी म्हणून मी या जो उपक्रमाला सपोर्ट पूर्ण करतोय. माझी सुद्धा बस फॉर अस फाउंडेशनची टीमसुद्धा या उपक्रमाला पूर्ण सपोर्ट करते. याचं कारण असं की आत्ता सध्या ST महामंडळामध्ये प्रवाशांचा ओघ प्रचंड वाढत आहे, त्यामुळे तक्रारीचं, सूचनांचं स्वरूपसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. पण असं जरी असलं तरी मला असं वाटतं, अत्यंत खेदाने मला सांगावं असं वाटतं की ह्या ज्या तक्रारी आहेत ह्या मुळात ऐकून घेतल्या जात नाही डेपोमध्ये. म्हणजे शंकाचं निरसन तर दुसरीच गोष्ट आहे, पहिली गोष्ट ऐकूनच घेतल्या जात नाही. त्यामुळे मेन ऐकून घेण्याची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस या निमित्ताने सुरू होईल. त्या तक्रारी मला सुद्धा कल्पना आहे ST महामंडळाला बरेच लिमिटेशन्स आहेत, मर्यादा आहेत, त्यामुळे सर्व तक्रारी, सर्व सूचनांचं निरसन होणं अपेक्षित नाही हे मला सुद्धा ज्ञात आहे. पण निदान ह्या तक्रारी तुम्ही जर का ऐकल्या, प्रवाशांच्या सूचना जर का ऐकल्या तर आपल्या ज्या कार्यपद्धतीमध्ये आहे ते आपल्याला कुठं आपल्याला दुरुस्ती करायची आहे, कुठं आपल्याला सुधारणेला वाव आहे हे आपल्याला इथूनच समजू शकतं. त्यामुळे हा जो अभिनव उपक्रम आहे त्याला अवलिया प्रवासीचा आणि मला अपेक्षा आहे की तुम्हा सर्व प्रवाशांचा खूप खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट असणार आहे. त्यामुळे एक गोष्ट तुम्ही ही लक्षात ठेवा की आपल्या नजीकच्या आगारामध्ये तुम्ही ज्या भागातले असाल, महाराष्ट्रातल्या ज्या कानाकोपऱ्यातून हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर दर सोमवारी आणि शुक्रवारी आठवड्याची ही प्रवासी अदालत होणार आहे सकाळी 10 ते 2 या वेळेस. याचं जे शेड्यूल आहे, माझं अवलिया प्रवासीचं इंस्टाग्राम पेज आहे, तिथं मी ॲक्टिव्ह असतो, तर तिथं मी देईलच. प्लस या व्हिडिओच्या शेवटीसुद्धा त्याचं जे शेड्यूल आहे महाराष्ट्रातल्या विविध भागाचं, विविध जिल्ह्यांचं, ते सुद्धा मी जोडेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. एसटी महामंडळाचा हा जो अभिनव उपक्रम आहे त्याचं प्रवासी मित्रांनी स्वागत केलेलंच आहे, सोबत कामगारांनी सुद्धा स्वागत केलेलं आहे. कारण की आपण परिपत्रकामध्ये आपण ह्याचा विषयच पाहिला की प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन. कामगार पालक दिन यासाठी की कामगारांच्या सुद्धा ज्या काही समस्या आहेत, मग त्या स्थानिक पातळीवरच्या असतील, वरिष्ठ पातळीवरच्या असतील, कोणत्याही त्यांच्या त्यांच्या रजेचं असेल, त्यांच्यावरती झालेल्या अन्याय अत्याचाराचं असेल, तर त्यांनीसुद्धा स्वागत केलेलं आहे की आज असा एक आपल्याला STमधला MD हा एक असा एक पालक भेटलेला आहे की ज्यांनी आमच्यासुद्धा समस्या या ग्राउंड लेवलला ऐकण्यासाठी ही एक उपाययोजना केलेली आहे, त्यामुळे त्यांनीसुद्धा स्वागत केलेलं आहे. तुम्हाला ह्या संकल्पनेबद्दल काय वाटतं, तुम्हाला एसटी महामंडळाला कोणत्या सूचना देऊशी वाटतात त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. महामंडळाला या सूचना आहेत त्या आमच्या परीने आम्ही देण्याचा प्रयत्न करू. बसवराज फाउंडेशन ही सतत एसटी महामंडळाला सपोर्ट करणारी एक संस्था म्हणून काम करत असते, त्यामुळे एसटीच्या भल्याचा विचार व्हावा यासाठी तुमच्या मनामध्ये काय सुप्त कल्पना असतील तर त्या तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्ही आमच्या पद्धतीने त्या एसटीच्या दरबारी मांडण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. सोबत जे काही माझे सोशल हँडल्स असतील, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम avaliyapravasi या नावाने, याला सुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एसटीची एक सोपी गोष्ट घेऊन. तुर्तास मी अवलिया प्रवासी आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.